9511111153 वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
15 ऑगस्ट जवळ आलेला आहे, म्हणजे 5च दिवस राहिलेले आहेत आणि हा 15 ऑगस्टची आपल्याला पूर्ण तयारी करता आली पाहिजे. यासाठी आपण जंगले सर, तुम्ही कोणती जबाबदारी घेताय?
हा. अयो, मी बघा ध्वजस्तंभ धुवून घेतो, ध्वज धुवून घेतो, इस्त्री करतो आणि घडी घालून ठेवतो.
ध्वजस्तंभाची इस्त्री करणार?
अहो तसं नाही, ध्वज फक्त इस्त्री करतो म्हणलं मी.
अच्छा, आणि जिलेबीची सुद्धा जबाबदारी तुम्ही घ्या.
बर.
काय? हां, आता त्यानंतर आपल्याला जी तयारी करायची आहे तर कुलकर्णी मॅडम, तुम्ही काय करताय?
मी सगळ्या मुलींकडून गीताची तयारी करते. आमच्या वर्गातल्या मुली आहेत ना, उत्तम गायक आहेत आणि त्या खूप छान गाणं म्हणतात, तर मी त्यांच्याकडून गायनाचीच तयारी करून घेते, म्हणजे छान सादरीकरण पण होईल.
छान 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 छान. <laughs> आता पुजारी सर, तुम्ही कोणती जबाबदारी घेताय?
हम्म. मी मला तुम्हीच सांगा ना सर.
<laughs> आता तुमच्याकडे जबाबदारी म्हणजे पूर्ण शिस्तीची, आणि त्या दिवशी कोणताही गैरप्रकार घडू नये याची काळजी तुम्ही घ्यायची आहे, कारण आपल्याला त्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे सरपंच येणार आहेत. काय?
बरोबर.
हां, आणि सरपंच येणार आहेत म्हणून ह्या सगळ्या आपण सोयी सुविधा, काळजी, शिस्त सगळी ठेवली पाहिजे. काय?
अगदी बरोबर.
नक्की
बरं आहे, बरं.
छान.
ज्या तुम्ही
पुजारी सर आणि शिस्त म्हणल्यावर छान गणित जमेल. <laughs> चालेल सर, आम्ही लागतो तयारीला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
चालेल.
चला.
ए थांबा का मुलींना, 15 ऑगस्टची तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये ना माझ्याकडे ध्वजगीताची जबाबदारी आहे, तर मला छान छान गाणं म्हणणाऱ्या मुली पाहिजेत. तुमच्या दोघींना येतं का गाणं?
हो बाई, येतं आम्हाला.
हा, तुमच्यासोबत अजून कोण मुली इच्छुक असतील ना तर त्यांची नावं नोंद करून मला स्टाफ रूम मध्ये द्यायला या. आणि मस्त सादरीकरण झालं पाहिजे स्टेजवरती. आपल्या वर्गाचं नाव सगळ्यांनी काढलं पाहिजे, कळालं?
हो बाई, चालेल. Thank you बाई.
Thank you काय thank you. हा, चित्रपटातलं गाणं म्हणायचंय वे, ध्वजगीत म्हणायचंय, एवढी शायनिंग मारायची गरज नाहीये. जा,
हो बाई, येतो.
सांगितलंय तेवढं करा.
अरे मोहन, ऐक ना.
सर बोला की.
आता 15 ऑगस्ट येते.
हो सर.
तर वर्गात जा आणि अतुकडीत पण जा आणि जे कोण विद्यार्थी प्रमुख पाहुण्यांसमोर 15 ऑगस्ट निमित्त भाषण देण्यात इच्छुक आहेत ना, त्यांची नावं घे.
सर, मला सुद्धा भाषण द्यायला खूप आवडते, त्यामध्ये मी माझं सुद्धा नाव लिहू का?
अरे तुझं नाव तर मी आधीच देऊन टाकले. तुझ्याकडून तर मला हीच अपेक्षा आहे की तू सुद्धा चांगलं भाषण करावंस. ठीक आहे?
आणि सर, मुलींची सुद्धा नावं लिहू का त्यामध्ये?
जे कोणी इच्छुक आहेत त्या सर्वांची नावं घे. ठीक आहे?
चालतंय सर.
आणि चांगली तयारी कर.
हो सर.
मस्त भाषण हवंय मला तुझ्याकडून.
हो सर.
अगं शालू, तू इथेच का? मी एका शाळावर शोधलं तुला. ऐक ना, मला ध्वजगीतात भाग घ्यायचाय, माझं पण नाव लिही ना.
हो हो, अगं मला मॅडमनी सांगितलंय सगळ्यांची नावं लिहून घ्यायला, ज्यांना आवड आहे त्यांची. मी तुझं बी घेते. हो, चालेल.
वा वा वा.
आता ही काय शाळेची लता मंगेशकर लागून गेली का? काय ग शाले, तुला कळत नाही का? तुला अकलेचा भाग नाहीये का अजिबात? हा, हिचा आवाज ऐकलाय कसला भसाडा येते, तिला कशाला घेतेस तू? डोक्यावर चढून ठेवलंय तुला हिनं.
असं काय बी नाही बरं का, तिचा आवाज लय भारी आहे. मी तुझं नाव देणार आहे का मॅडम?
अगे शाले, तुला तर अकलीचा भाग तसा पण नाही. पण काय गे तू, तुला तुझं डोकं नाही का? हिला ध्वजगीत म्हणायचंय, ते पण आपल्यासोबत. नाहीतरी आहे ना, हिच्यासारख्या पोरी असल्याच असतात. ते सगळं सोड, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का ध्वजगीत म्हणली ते पण आमच्यासोबत, तर तुझी आणि आमची काय लायकी राहिली ग? एक गोष्ट लक्षात ठेव, तू ध्वजगीत म्हणायचं नाही, समजलं? नाहीतर हिच्यात आणि आपल्यात तर फरक उरणारच नाही, पण त्यासोबत आहे ना अख्ख्या शाळेची इज्जत जाईल ती वेगळी. आणि तू गपचूप आमची नावं लिहून घे, आली मोठी.
मी कोण आहे माहिती आहे ना? देशपांडेबाईंची मुलगी. माझं नाव लिहून घ्यायचं समजलं?
चला ग.
मोहन, अरे पुजारी सरांनी तुझ्याकडे नाव लिहायला लावलेत ना भाषणाची?
हो, मला सांगितलं.
माझं पण लिह.
चालतंय.
मोहन, आमचं नाव लिखी भाषणात.
होय.
आम्ही दोघं पण भाषण करणार आहे.
तुम्ही आणि भाषण करणार? गंड, तुम्हाला भाषण म्हणजे काय माहिती करते? एक नंबरचे ढ तुम्ही. आणि कसं करणार रे भाषण तुम्ही?
कसे म्हणजे तोंडानं करणार.
आम्ही काय मुका आहे?
हा मग ह्यो कुठनं करतो भाषण?
काय माहित.
भाषण करायला आहे ना तोंड नाही, बुद्धी लागते, बुद्धी.
हे बघ तिकडं आम्ही तोंडानं भाषण करू नाहीतर बुद्धीनं भाषण करू. तुला काय करायचे? ए मोहन, तू नाव लिह आपलं.
एवढे जर हुशार आहे ना तुम्ही, तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. 15 ऑगस्ट किती तारखेला असतो?
ते आपण कालच वाचलं ना छगन?
असं तोंडाखाली नाव आहे.
अरे माझ्या पण तोंडाखाली कधी बरं 15 ऑगस्ट तुला सांगतो की मी. अरे हो हो
घे. अरे यांना तेवढं पण माहित नाही आणि भाषण करणार ती. अरे 15 ऑगस्ट हा 15 तारखेलाच असतो.
आईला खरंच गेला का तिच्या आईला 15 ऑगस्ट 15 ऑगस्टलाच असतोय. आपण उगाच विचार करतो बस, ह्याचाच प्रश्न चुकीचा होता.
बरं मी अजून एक प्रश्न विचारतो, भारत देश किती साली स्वतंत्र झाला?
कसलं सोपा प्रश्न विचारते. छगन सांगेल, छगन सांग.
मी काय बापाचा नोकर आहे वे?
हो तर काय, ए आम्ही का तुझ्या बापाचे नोकर आहे वे? हे प्रश्न ते प्रश्न विचारत बसले.
मोहन बघ, यांची नावं लिहायची का नाही लिहायची? कारण भाषण जर बाद झालं तर पुजारी सर तुला लय मारतील. मी जातो बाबा.
तुकडीतला फोकादार आहे. ए मोहन, अरे तू आपल्याला काय एका वर्गातला लिखी नाव आपलं. हा त्याचं काय ऐकतं येड आहे ती. अरे लिखी मोहन, अरे खरं बोलतोय आम्ही. तुझ्या आईला ह्यो न नाव तर का गेला बघ की तर. छग्या, समाज काय आपल्याला सुधरून देणार नाही. चांगलं म्हणलं या 15 ऑगस्टला भाषण करावं तर या असली पोर मरू दे तिकडे. बोला की सर, का बोलावलंय आम्हाला इथं?
गोट्या खेळायला नाही बोलवलं तुम्हाला इथं. तो ध्वजस्तंभ धुवून घ्या तुम्ही जाऊन.
आम्हीच का एक तर ते हुशार पोरं आम्हाला भाषणात पण घेत नाही ते, आणि असली कष्टाची कामं करायची होय.
हा सर, एक काम करा, या वर्षी आदला बदल करा, आम्ही भाषण करतो आणि हुशार पोरं मग ध्वजस्तंभ धुत्याल, बरोबर आहे का ना?
असं म्हणतोस? इकडे ये जरा छगन, इकडे इकडे ये जरा लल्ल्या. तुमच्यासारख्या पिंडो मूर्ख मुलांना दुसरं काय काम देणार आहे आम्ही? आणि असं पण हुशार विद्यार्थ्यांना चांगली कामं करायला लावलीत आम्ही. आणि हो लल्ल्या, उद्या लागणारी जिलेबी तूच आणायची, कितीही किलो लागली तरी. आणि हो, सांगितलेलं काम नीट करा बरं का.
आईला ही मास्तर काही बी काम सांगते, मी तर मारतो कलटी, मी काय येत नसतो. आणि थक मारू दे ह्यांना धुदे. चला आपण जाऊ.
चला.
आईला लाल्या जाऊ दे, आपण पण मारू कलटी. डायरेक्ट उद्याची वेळ, ज्याला धुवायचे ना त्याला धुवल.
अरे छग्या, ध्वजस्तंभ दोन, अरे हे मानाचं काम आहे, शेवटी लागले का नाही आपली गरज? हा अरे ढपोरच असली कष्टाची कामं करते ती, कळलं का? अरे ध्वजस्तंभ दोन जोक नाही छग्या, ही हुशार पोरांची काम आहेत का? ही आपलीच काम आहे ती. चल धुया ध्वजस्तंभ. भारत माता की जय.
चुकी झाली माझी, चुकी झाली, चुकी झाली.
हो आकडे काय घेऊन चाललाय?
काय नाही हो, जरा राशन साहित्य पूजेचं.
होय, मला वाटलं ड्राय डे म्हणून.
नाही नाही, तसं काय नाही. आईला लागलं वाटतं.
झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
छान म्हणलं गाणं. आता एक काम करा, तुम्ही दोघी जणी आहे ना मागे जावा आणि मागच्या पुढे या. बघू आता. आता फक्त पुढच्या तिघींनी गाणं म्हणा. चला.
झेंडा ऊंचा जनगण मन. मॅडम, आम्हाला जनगण मन येतं, आम्ही ते म्हणू.
शांत बसा. तुम्हाला ध्वजगीत पाठ नाही आणि तुम्हाला ध्वजगीतात सहभागी व्हायचंय. स्वतःला काय लता मंगेशकर समजता का काय?
मॅडम, आपल्या वर्गातली ती सीमा आहे ना, तिचा आवाज लय भारी आहे.
कुठे आहे ती सीमा मग?
मला नाही माहीत, पण तिला बी यात भाग घ्यायचा होता. पण ह्या तिघी तिला काल म्हटल्या तुझा आवाज लय विचित्र आहे.
ठीक आहे, तुम्ही दोघींनी तरी प्रॅक्टिस चालू ठेवा आणि सीमाला बोलवून घ्या. तिची प्रॅक्टिस मी नंतर घेते स्टाफ रूम मध्ये.
शालू, ए शालू, आले. अगं चल लवकर, शाळेत जायला उशीर होतोय.
हो हो, आले आले, चल आले. बरं झालं कुलकर्णी बाईंनी त्या तिघींना झापलं. हो, झापायलाच पाहिजे त्यांना. मग त्या तिघी पण अजिबात अक्कल नाही. अक्कलच नाही बाई. एक काम करू, बाईंनी सांगितले ना येता येता सीमाला घेऊन यायला, मग तिच्या घरी जाऊन तिला घेऊन जाऊ शाळेत.
हा चालेल,
आपण जाऊ तिच्या घरी. हा चालेल, तसंच करू. सीमा, ए सीमा, काकी.
काय ग पुरीनं?
काकी, सीमा कुठं आहे?
ती आजारी आहे.
होय का? काल पण नव्हती आली ती शाळेत.
आजारी म्हणून नाही आली शाळेत.
बर.
तर आता मला ध्वजगीताची तयारी आणि ध्वजगीताच्या तयारीच्या वेळेस आपल्या वर्गाचं नाव एकदम चोखपणे सगळ्यांसमोर मस्तपैकी आलं पाहिजे. कळालं?
हो.
सगळी तयारी झाली?
हो.
ध्वजगीत कोण कोण म्हणणार आहे?
आम्ही म्हणणार.
तुम्ही तिघी जणी कशाला स्वतःला काही लता मंगेशकर समजता का? बेसुऱ्या आवाजात आहे ना तिथं स्टेजवरती काहीही राडा करायचा नाहीये. सांगितलंय ना तेवढंच ऐकायचं. त्या दुसऱ्या दोन मुली आहेत ना नाव दिलेल्या, त्यांना तुमच्या सोबत घ्या.
हो.
सीमा कुठे आहे?
नाही आली ती बाई आज.
का ती का नाही आली?
तिला काय काय बोललं होतं ना.
ठीक आहे, स्टाफ रूम मध्ये भेटा मला नंतर. आणि रांगोळी कोण काढणार आहे?
बाई मी.
तू काढणार आहे? येती? अजिबात नको, तूच काढ ग. छान रांगोळी आली पाहिजे. आपल्या वर्गाचं नाव आहे ना, सगळ्यांनी काढलं पाहिजे. आणि झेंडावंदन ना एकदम मस्त झालं पाहिजे. तू काय करणार बाळा? ठीक आहे, हिला मदतीला घ्या तुमच्यासोबत. आणि ज्यांना काहीच करायचं माहित नाहीये ना त्यांनी मला स्टाफ रूम मध्ये येऊन भेटा, मी सगळी कामं वाटून देते. आपलं झेंडावंदन आहे ना एकदम मस्त झालं पाहिजे. चला तयारीला लागा, मी माझ्या तयारीला लागते.
एक मिनिट, सांभाळून म्हणजे बघून जावा, रांगोळी काढते ना.
ओ हो हो,
आम्ही बघूनच चालतो. हा, पुसणार नाही रांगोळी तुझी.
अरे मोहन, तुला तुझ्या सरांनी बाहेर बोलवले लवकर.
प्रमुख पाहुणे आले, तुला बोलवते, तू पटकन.
लय अर्जंट काम असेल, जा जा.
पळत जा, पळत जा, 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 जा. अरे
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे
ए, जय वीरू, ठीक आहे, वाटा 15 ऑगस्टची जिलेबी.
एवढीच वय
का?
माझ्या बारशाला आलास मी तुला गम्याला बरं जिलेबी द्यायला हाय तेवढी वाट.
अहो पण पोरं लय ती एवढी पुरणार नाही.
मी सांगितलं तेवढंच कर, हाय तेवढी वाट. ए अरे नाही ठीक आहे लाईन मधनं दे अर्धी अर्धी.
आणि किती देऊ?
आणि ऐका, मी जरा जाऊन आलो, वाटून घ्या.
अहो पण अर्धी अर्धी पोरांच्या कुठं बसायची जाऊन?
अरे बाबा वाट.
बर बर.
ए किती देतील ग जिलबी? गरम गरम असतील ना?
हो अगं असणारच ना गरम गरम, आमच्या घरी पण लई आणले.
हे मावाली तिला जास्त दे.
ए 15 ऑगस्टला फक्त जिलेबी भेटतात काय?
नाही, गाव जेवण असतं. 15 ऑगस्टला जिलेबीच भेटणार की. का तुला शिरा भात आमटी पाहिजे वय? चल पटकन, जिलेबी संपल, चल. एकच होय?
एकच आहे, जा.
काय त्या मावला तर चार चार जिलेबी देत त्या, आणि मला एक वय. काय मला लूट भरलंय वय?
ए डोकं नको खाऊ, जा. भेटली ना एक, जा की मग.
हागवान लागल हागवान.
ए जा.
जा निघ.
दाखवतोच तुम्हाला.
हा जा.
एकच होय, अजून एक द्या की.
अरे तुमच्या जातीतल्यांनी काय केले रे देशासाठी की तुला जिलेबी पाहिजे अजून एककडं? हा का तुझ्या घरातला होता कोण क्रांतिकारक? ज्याला ब तुकडीतली ढ विद्यार्थी. निघ.
ही पण घ्या आणि घाला तुमच्या.
काय चाललंय रे?
आलात सगळे? तुम्ही सर्वजण विचार करत असाल ना मी का बोलवलंय तर? छान झाला हा कार्यक्रम, मस्त कार्यक्रम साजरा झाला. सर्वांची भाषणं पण एक नंबर झाली, मस्त भाषणं दिले सर्वांनी. फक्त एक गोष्ट खटकली. मुलांनो, तुम्ही रोज शाळेत येता, या वरांड्यात खेळता, पण या वरांड्यात खूप सारे बोर्ड आहेत, यावर काही गोष्टी लिहिल्यात, कधी वाचता? मोहन, या बोर्डवर काय दिले? सर्व धर्म सहिष्णुता. तुला तर पाठ असेल ना चोख? हा विराज, तू तर अ तुकडीतला एकदम हुशार विद्यार्थी, तुला तर पाठ असणारच.
हो सर.
पण ह्याचा अर्थ कोण सांगेल का मला? माझ्या माणसांनो, जन्माला आलात ना तेव्हा कोणाच्या छातीवर जानवे नव्हते, कोणाच्या मनगटात कडे नव्हते, कोणाला बाप्तिस्मा दिलेला नव्हता, कोणाच्या काखेत पैशाच्या थैल्या नव्हत्या, कोणाच्या काखेत भिक्षेच्या झोल्या नव्हत्या. अरे जेव्हा जन्माला आलात ना तेव्हा तुमच्या आकांताची भाषा पण एकच होती रे. मग कोणी तुमच्या डोक्यात हे हुशार, ढ, गरीब, श्रीमंत, काळा गोरा कोणी टाकले हे भेदभाव? हा, अरे जेव्हा जन्माला आलात ना तेव्हा तुमच्या डोक्यात ह्या गोष्टी आलेल्या का? हा ह्या जातीचा, ती त्या जातीतली, हा हुशार, तो गंड, हा काळा, हा गोरा. अरे आपल्या सगळ्यांच्या रक्ताचा रंग पण एकच आहे ना, लाल. का कोणी सांगू शकतं ह्याचा रंग लाल आहे त्याचा रंग पिवळा? नाही ना. अरे जन्माला आलात तेव्हा तुमच्या डोक्यात ह्या गोष्टी होत्यात का? नव्हत्या. तुमच्या डोक्यात ही गोष्ट जात, धर्म, भेदभाव टाकली या समाजाने. आणि तुमच्याकडून मी हीच अपेक्षा ठेवतो, चांगले शिका, मोठे व्हा आणि या समाजातून ही कीड आहे ना, यातून आपल्या देशाला स्वातंत्र्य करा आणि तेव्हाच खरा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल. अरे जात फक्त एकच असते आणि ती म्हणजे माणुसकी.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा. हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी. गणिताच्या तासानं डोक्यात भरलाय ताप. मारला तेंडुलकर शॉट, फुटली वर्गातली काच. बॅक बेंचर आम्ही वेगळाच आमचा माज. वर्गात संपून डप्पा करतो रिसस मध्ये डान्स. इतिहासाची वही माझी घरी सुटली.
घरी सुटली
मास्तरनी मारे काठी तुटली.
तिचीच बघा काठी तुटली.
वाजला घंटा संपला टंटा.
चला पळा पळा.
शाळा सुटली पाटी फुटली.